नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी diploma in pharmacy D Pharm झाल्यानंतर Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांचा कॅप राऊंड तीन अर्थात तिसरी प्रवेश फेरी आहे ती सुरू होत आहे. या ठिकाणी तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी कॅप राऊंड तीनसाठी जे काही सीट व्हॅकन्सी आहे, ज्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो, कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा अवेलेबल असतात त्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. यासाठी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरच्या पोर्टलवरती या आणि तिथे आल्यानंतर खाली असं गेल्यावरती तुम्ही बघू शकता प्रोव्हिजनल व्हॅकन्सीमध्ये आता इथे कॅप राऊंड तीन दिसत आहे आणि याच्यावरती जर तुम्ही क्लिक कराल तर या ठिकाणी कॅप राऊंड तीनसाठी कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा अवेलेबल आहेत याची माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्थात ऑप्शन फॉर्म जो भरायचा आहे ते देखील तुमच्या लॉग इनमध्ये पर्याय उपलब्ध होईल. या ठिकाणी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये गेल्यानंतर तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड या गोष्टी टाकायच्या आहेत आणि त्या टाकल्यानंतर centralise admission process CAP round याच्यावरती जायचं आहे. टेक्निकल एज्युकेशनमध्ये direct second year B Pharm या पोर्टलवरती आल्यानंतर इथे तुम्हाला डॅशबोर्डवरती कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्मचा पर्याय येणार आहे. इथे ऑप्शन फॉर्म असं लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ऑप्शन फॉर्मची प्रोसेस करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर कदाचित इथे आता पावसामुळे थोडासा वेळ लागू शकतो, तो पर्याय उपलब्ध व्हायला तुम्ही लॉग इनमध्ये चेक करत राहा. कॅप राऊंड जो काही तीन आहे तीनसाठी ऑप्शन फॉर्म सुरू होतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कदाचित ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी यांनी जी मुदत दिलेली आहे तुम्ही इम्पॉर्टंट डेट सेक्शनमध्ये गेल्यावरती बघू शकता की कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी जी यांनी मुदत दिलेली असते त्यामध्ये अजून थोडी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे, कारण मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच असतो की अनेकांना ऑप्शन फॉर्म भरण्यामध्ये काही नेटवर्कचे इश्यू येतात, त्यामुळे मुदतवाढ मिळू शकते. पण मुदतवाढबाबत अजून सी ई टी सेलकडून कुठलंही अपडेट आलेलं नाही आहे. आजपासून ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहे, तो पर्याय तुमच्या लॉग इनमध्ये दिसतोय का हे चेक करत राहा आणि दिलेला जो काही मुदत आहे त्यामध्ये तुम्ही ऑप्शन फॉर्म भरून घ्या. शेवटच्या डेटपर्यंत वेट करू नका. जर मुदतवाढ दिली त्याबाबतचं काही अपडेट आलं तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. बघू शकता काल अठरा तारखेला या ठिकाणी सीट वॅकन्सी येणं अपेक्षित होतं, पण कालपर्यंत आलेलं नव्हतं. आज या ठिकाणी सीट वॅकन्सी आलेली आहे. एकोणीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत अर्थात एकोणीस ऑगस्ट ते एकवीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड तीन Direct Second Year B फार्मसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. अर्थात लॉग इनमध्ये चेक करा, तो पर्याय अवेलेबल झाला असेल तर ऑप्शन फॉर्म भरून घ्या. कॅप राऊंड वनसाठी जसा ऑप्शन फॉर्म भरायचा होता सिमिलरली कॅप राऊंड तीनसाठीच भरायचा आहे, प्रोसेस सेमच आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतं कॅप राऊंड तीनसाठी, तर ज्यांचं कॅप राऊंड वन किंवा दोनमध्ये ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे किंवा त्यांनी स्वतःहून फ्रीज केलेलं नाही आहे, ज्यांनी बेटरमेंट केलं असेल ते, किंवा ज्यांनी ऑप्शन फॉर्मच भरला नव्हता यापूर्वी, असे विद्यार्थी आता कॅप राऊंड तीनला ऑप्शन फॉर्म भरू शकतात. लक्षात ठेवा, कॅप राऊंड दोनला एक प्रॉब्लेम होता, तो म्हणजे पहिल्या तीनपैकी तुम्हाला कोणतंही कॉलेज मिळालं असेल आणि ॲटो फ्रीज झाला असेल तर तुम्हाला कॅप राऊंड तीनला जाता येणार नाही. यापूर्वी बऱ्याच व्हिडिओमध्ये वारंवार मी सांगितलेलं आहे. शिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जर कोणी एस ई बी सी मराठा समाजातील कॅन्डिडेट असेल आणि त्यांनी चुकून ई डब्ल्यू एसमधून अप्लाय केला असेल तर तुमचा फॉर्म ओपनमध्ये कन्वर्ट करून घ्या. वारंवार सूचना दिलेल्या होत्या तरी देखील अनेकांकडून त्या चुका झालेल्या आहेत. Hope so. आता तुम्हाला काय करायचं आहे, एकोणीस ते एकवीसच्या दरम्यान कॅप राऊंड तीनसाठी ऑप्शन फॉर्म भरा. तेवीस तारखेला त्याचा रिझल्ट येईल आणि या ठिकाणी तुम्हाला जर फ्रीज करायचा असेल, बेटरमेंट करायचं असेल, ती प्रोसेस चालू होते चोवीस ते सव्वीसच्या दरम्यान. आणि जर तुम्ही फ्रीज केला असेल तर चोवीसच्या चोवीस ते सव्वीसच्या दरम्यानच पाच वाजेपर्यंत फ्रीज केला असेल किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तर संबंधित कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. तर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सध्या मुंबई, नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. सी ई टी सेलचं मेन ऑफिस मुंबईमध्येच आहे, त्यामुळे कदाचित बऱ्याच ठिकाणी काही टेक्निकल इश्यूमुळं वेळ लागू शकतो आणि कदाचित ऑप्शन फॉर्म भरायला एक दिवसाची मुदतवाढ मिळू शकते. त्याचं जर ऑफिशियल नोटीस काय आलं तर मी ती तुम्हाला कळवेलच. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.